मित्रांनो नमस्कार आणि रत्नशास्त्राच्या या सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा भव्य स्वागत. आज आपण रत्नशास्त्राच्या या सिरीजमधल्या या भागामध्ये ग्रीन ॲव्हेंच्युरियन किंवा ग्रीन ॲव्हेंच्युरिन या रत्नाविषयी किंवा या स्टोनविषयी जाणून घेणार आहोत. हे जे रत्न असतं किंवा हे हा जो स्टोन असतो तो हिरव्या रंगाचा असतो आणि हा पाचू ऐवजी वापरतात. म्हणजे ज्यांना पाचू हे रत्न वापरणं परवडत नाही, म्हणजे पाचू हे रत्न जे आहे ते खूप महाग असतं, तर अशा व्यक्तींसाठी किंवा अशा लोकांसाठी ग्रीन ॲव्हेंच्युरिन हे रत्न उपलब्ध आहे किंवा हा स्टोन उपलब्ध आहे. हा सुद्धा एक स्फटिक आहे, स्फटिकाच्या स्वरूपात असतो आणि जास्तीत जास्त पारदर्शकता असलेला स्फटिक हा महाग असतो. म्हणजे बाजारात ह्याची किंमत कमीत कमीपासून जास्तीत जास्त आहे. जेवढा फ्लॉलेस असेल, म्हणजे जेवढा पारदर्शक स्फटिक असेल ग्रीन कलरचा, ग्रीन रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा, तेवढा त्याची किंमत महाग होत जाते. तर बाजारामध्ये वेगवेगळ्या शेडचे हिरव्या रंगाचे ग्रीन ॲव्हेंच्युरिन अवेलेबल असतात. त्यापैकी तुम्ही कोणताही रंग शेड निवडून घेऊ शकता. ह्याचे मार्केटमध्ये ग्रीन ॲव्हेंच्युरिनचे मार्केटमध्ये ब्रेसलेट, इयर रिंग्स, कानात कानात घालण्याच्या रिंग्स किंवा कानात घालण्याचे कानातले वेगवेगळ्या प्रकारचे हार असतात सोन्याचे, त्याच्यामध्ये ज जडवले तुम्हाला ग्रीन इव्हेंच्युरिनचे स्टोन मिळतील. नंतर हातातलं ब्रेसलेट मिळेल, लॉकेट्स मिळतील. तर ग्रीन ॲव्हेंच्युरियन स्टोनचा वापर अनेक प्रकारे अनेक दागी दागदागिन्यांमध्ये केला जातो. तर ह्याच रत्नाची आज आपण माहिती घेणार आहोत रत्न रत्नशास्त्राच्या या भागामध्ये. तर पुढे जाण्याआधी रत्नशास्त्राचे मी आत्तापर्यंत किती आणि कोणते भाग झाले हे एकदा दाखवते, म्हणजे जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती मिळेल की ह्या एपिसोडमध्ये, या सिरीजमध्ये मी कोणकोणते भाग घेतलेले आहेत. कृपया माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे जे सर्व व्हिडिओ आहेत त्या त्यांचा आनंद घ्या. तर मी दाखवते.
बघा, मी जरा हे विंडो खाली घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित बघता येईल. हे थंबनेल आता व्यवस्थितपणे दिसतं आहे. तर हे ऑर्डरली नाही आहेत, म्हणजे पहिल्यापासून जसे मी भाग घेतलेले आहेत तसे नाही आहेत, पण एकूण किती भाग झाले हे तुमच्या लक्षात येईल. जास्त भाग झालेले नाही आहेत या सिरीजमध्ये. तुम्ही आत्ताही माझा चॅनल लगेचच जॉईन करू शकता आणि माझे इतर जे व्हिडिओ आहेत जसे फेंगशुईचे, वास्तुशास्त्राचे, ज्योतिषशास्त्रावरचे, ते सर्व चेक करा. पोवळे, पोवळ्यावर मी ही एपिसोड बनवलेला आहे. तर पोवळे हे मोस्टली मंगळाचं रत्न आहे. मेष आणि वृश्चिक ही मंगळाची राशीस्वामी असलेल्या दोन राशी आहेत, ज्याचे स्वामी ज्याचा स्वामी मंगळ आहे, म्हणून हे मंगळाचं रत्न आहे. आणि मंगळाचं महत्त्व म्हणजे जमीन जुमला प्रॉपर्टी विषयक कामे मंगळाच्या अखत्यारीखाली येतात किंवा मंगळ जमीन जुमला प्रॉपर्टी ह्या गोष्टींचा कारक आहे. तर जमीन जुमला प्रॉपर्टी विषयक जर कामं तुमची अडली असतील तर शंभर शंभर टक्के करणारे हे रत्न आहे पोवळे, ज्याच्यामुळे मंगळाच्या शक्तीला प्रेरणा मिळते. त्यामुळे जर तुमचा हां पण तुमचा जर मंगळ कुठे पडला आहे कुंडलीत हे महत्त्वाचं आहे. मला वाटतं मी हे सांगितलेलं आहे त्या एपिसोडमध्ये की मंगळ जो आहे तो तुमच्या शुभस्थानात पडलेला असला पाहिजे, तर तुम्ही त्या मंगळाचं रत्न पोवळं घालू शकता. कारण प जेव्हा आपण एखाद्या ग्रहाचं रत्न घालतो तेव्हा त्याची शक्ती जी आहे ती वाढते. मग शुभ शुभस्थानामध्ये पडलेला मंगळ जो आहे तो जर शक्तिवान झाला तर तुम्हाला शुभ फलं देईल, पण तोच जर मंगळ जर अशुभ स्थानात पडलेला आहे तर ती जी शक्ती आहे ती अशुभ क्रिएट होणार आहे. त्यामुळे ती शक्ती अशी अशुभ शक्ती वाढून आपल्याला चालणार नाही. त्यामुळे मंगळ तुमच्या पत्रिकेमध्ये कोणत्या स्थानी पडलेला आहे हे खूप म महत्त्वाचं आहे आणि मी हे वेळोवेळी माझ्या एपिसोडमधनं सांगत असते. रत्नशास्त्र, भारतातील प्रचलित नवरत्न, महारत्न आणि उपरत्न माहिती आणि परिचय. प्राचीन काळापासून जोहरींनी मानलेले चौऱ्याऐंशी प्रकार आणि चौऱ्याऐंशी सर्व प्रकारांची मी नावं इथे दिलेली आहेत की पूर्वीपासून भारतीय रत्नशास्त्रात कोणकोणत्या स्टोनना किंवा कोणकोणत्या स्फटिकांना रत्न मानलं गेले आहे. पायराईट क्रिस्टल, भाग्योदय करून देणारं रत्न, हे याच्यावर पण मी एपिसोड बनवलेला आहे.
हे महत्त्वाचं रत्न आहे पायराईट. हे सोनेरी चकचकीत असं रत्न असतं. तर हा जो भाग आहे तर व्यापार वृद्धीसाठी, बिझनेससाठी वगैरे भाग्योदय होण्यासाठी हे पायराईट रत्न वापरलं जातं. ह्याच्यामध्ये सोन्याचा थोडासा अंश असतो. तर पायराईट रत्न रत्नामध्ये जे क्रिस्टल असतं, पायराईट क्रिस्टल असतं किंवा स्फटिक असतो, त्याच्यामध्ये थोडा सोन्याचा अंश असतो, त्यामुळे ते झगझगीत चकचकीत असंच दिसणारं हे रत्न आहे. तर हा एपिसोड नक्की चेक करा, खूप इंटरेस्टिंग माहिती आहे. राशीग्रह संबंधित रत्न आणि वर्जित रत्न हा एक एपिसोड आहे. सुनेला स्टोन, गोल्डन टोपाज म्हणजे हे पिवळ्या रंगाचा स्टोन आहे, ज्याला टोपाज वापरता येत नाही, कारण पिवळा टोपाज जो आहे ज्याला आपण पुष्कराज म्हणतो, तर तो पुष्कराज खूप महाग असतो. तर त्याऐवजी तुम्ही सुनेला स्टोन, गोल्डन टोपाज, पिवळ्या रंगाचा रत्न वापरू शकतात. आपल्याकडे अनेक पिवळ्या रंगाचे स्टोन आहेत जे आपण टोपाज ऐवजी किंवा पुष्कराज ऐवजी वापरू शकतो आणि ते तेवढेच परिणामकारक असतात. तर त्यासाठी हा सुनेला स्टोन आहे. न पाहिलेली ऐकलेली उपरत्ने, रत्नांचे वेगवेगळे चौऱ्याऐंशी प्रकार प्रकार ह्याच्यामध्ये मी सगळे प्रकार दिलेले आहेत. तर पहिल्यापासून तुम्ही सिरीज बघा रत्नशास्त्राची. तर एवढे हे एपिसोड आहेत, आणखीन पुढे आहेत का नाही आहेत. तर एवढे हे एपिसोड आहेत मित्रांनो. तर एवढेच एपिसोड झालेले आहे. रत्नशास्त्र हल्लीच सुरू झाले आहे, जास्त वेळ झालेला नाही आहे. तर तुम्ही माझं चॅनल जॉईन करू शकता. तर आत्ता पण आपण आपण पाहूया ग्रीन ॲव्हेंच्युरिन स्टोन. ॲक्च्युली हिरवा ब्रेसलेट मी ते घेतला आहे, तर ब्रेसलेटच नाही तर ग्रीन ॲव्हेंच्युरिन स्टोन हा जो स्टोन आहे, ग्रीन ॲव्हेंच्युरिन स्टोन, ह्याचंच हिरवा ब्रेसलेट बनवू शकतो किंवा ह्याचे हिरव्या मण्यांची माळ अवेलेबल असते, हिरव्या स्टोनची अंगठी अवेलेबल असते, लॉकेट अवेलेबल असते किंवा कानात घालायला कानातलेही अवेलेबल असतात. हे हा जो स्टोन आहे हा कसा दिसतो हे मी तुम्हाला ह्या एपिसोडच्या शेवटी काही मी चित्र घेऊन ठेवलेली आहेत ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कृपया शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा, म्हणजे हा स्टोन कसा दिसतो, साधारण कसा असतो हे तुम्हाला कळेल. तर आत्ता मी जी ही स्क्रिप्ट काढलेली आहे त्याकडे आपण वळूया आणि मी ही स्क्रिप्ट वाचते आहे.
हिरव्या रंगाचे ब्रेसलेट, मी इथे हिरव्या रंग ब्रेसलेट घेतलं आहे, तर हिरव्या रंगाचा ब्रेसलेटच नाही तर स्टोन असं मला म्हणायचं आहे. तर हिरव्या रंगाचे ब्रेसलेट नवीन नवीन कल्पना आणि स्वप्नांना आकार देते. म्हणजे हा जो स्टोन आहे ह्याच्याबद्दलची माहिती आहे. व्यक्तीच्या इच्छा आकांक्षाचा विकास घडवून आणतो. म्हणजे कोण, तर ग्रीन ॲव्हेंच्युरियन जो स्टोन असतो किंवा त्या स्टोनने बनलेली कोणत्याही रत्न किंवा माळ किंवा काही म्हणू शकता अंगठी ज्याच्यामध्ये तो स्टोन बसवलेला आहे, व्यक्तीला योग्य निर्णय घेण्यासाठी प्रेरित करते. हिरव्या रंगाच्या ब्रेसलेटला चिकित्सा पद्धतीमध्ये उपरत्न म्हणून पाहिले जाते. पाचूच्या जागी, मगाशी मी सांगितलं, पाचूच्या जागी तुम्ही हिरव्या रंगाच्या ब्रेसलेटचा वापर करू शकता. ब्रेसलेटऐवजी तुम्ही हिरव्या रंगाचे स्फटिक माळही वापरू शकता. या स्फटिक या स्फटिकाला इंग्लिशमध्ये ग्रीन ॲव्हेंच्युरियन असे म्हणतात. यात पारदर्शी असलेला स्फटिक अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी असतो आणि म्हणूनच तो महाग असतो. जो प्र ग्रीन हिरव्या रंगाचा जो पारदर्शी क्रिस्टल असतो, ग्रीन ॲव्हेंच्युरियन असतो, तो अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी असतो. प्रेम, स्वास्थ्य, व्यापार, समृद्धी, धन या सर्वांसाठी हा स्फटिक वापरता येतो. व्यक्तीचा सकारात्मक दृष्टिकोन वाढवितो. भूतकाळातील सर्व अडथळे निराशा भाग्यामध्ये बदलतो. तर हे याचे सर्व फायदे आहेत, गुण आहेत. तर इतर फायदे बघूया त्याचे काय आहेत. व्यक्तीची प्रगती होते, जीवनात भरभराट आणतो, यशस्वी बनविण्यात मदत करते. ग्रीन ॲव्हेंच्युरिन स्टोन व्यक्तीच्या बौद्धिक क्षमतेला विकसित करतो आणि विश्लेषण करण्याची शक्ती वाढवितो. मुलांच्या योग्य शारीरिक वाढीसाठी मदत करतो. हृदयचक्र या स्फटिकामुळे जागृत होण्यास मदत मिळते. व्यक्तीच्या उत्साहात वाढ होते. आता हा हृदयचक्र, हृदयचक्र म्हणजे अनाहत चक्र, जे वायुचक्र आहे, जे काय म्हणाल त्याला, ज्या ज्या ज्याच्यामध्ये वायुतत्व आहे, अनाहत चक्र जे आपल्या हृदयामध्ये असते त्याला अनाहत चक्र मिळतात आणि ते बॅलन्स करण्यासाठी किंवा त्याचा समतोल सा साधण्यासाठी किंवा हृदयचक्र जागृत करण्यासाठी जे आहे ते हा हा जो स्टोन असतो, ग्रीन ॲव्हेंच्युरियन स्टोन असतो, तो तुम्ही वापरू शकता किंवा पाचू वापरला जातो. हृदयचक्र त्याच्यामुळे ॲक्टिवेट होते. सहावा पॉईंट बघूया. सहावा पॉईंट आहे पाचू हे बुधग्रहाचे रत्न आहे.
त्यामुळे बुध ग्रह दोषावर ग्रीन ॲव्हेंच्युरिन स्टोन हा वापरू शकता. मिथुन आणि कन्या राशीचा स्वामी बुधग्रह आहे. तर पाचू हे बुधग्रहाचे रत्न आहे, कारण बुधग्रहाचा रंग जो आहे तो हिरवा आहे आणि बुधग्रहासाठी पाचू वापरले जातं. त्यामुळे बुधग्रह दोषावर ग्रीन ॲव्हेंच्युरिन स्टोन तुम्ही वापरू शकता. ह्याच्यामध्ये पुन्हा मी सांगते की बुधग्रह कोणत्या घरामध्ये आहे, शुभ ग्रहा घरामध्ये आहे की अशुभ ग्रहामध्ये आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर बुधग्रह बुधग्रहाचा दोष असेल आणि बुधग्रह अशुभ ग्रह घरामध्ये पडलेला असेल तर पाचू किंवा कोणत्याही हिरव्या रंगाचं रत्न वापरून चालणार नाही. अशावेळी बुधग्रहाची शक्ती आपल्याला वाढवायची नसते. जर बुधग्रह शुभ ग्र घरामध्ये पडलेला असेल तर त्याची एखादं रत्न वापरून आपल्याला त्याची शक्ती वाढवता येईल, ज्याच्यामधून जर बुधग्रह कमजोर पडलेला असेल तर चांगले परिणाम मिळतात किंवा तो शक्तिशाली बनू शकतो. पण जर ऑलरेडी ग्रह तुमचा अशुभ घरामध्ये पडलेला आहे तर एखादं रत्न वापरून अशुभ शक्ती वाढणार आहे, तेव्हा त्या ग्रहाला शक्ती देऊन उपयोग नसते. तर हे खूप महत्त्वाचं आहे की तुमचा ग्रह जो आहे, जो ग्रह तुमचा कमजोर आहे तो ग्रह कोणत्या घरामध्ये पडलेला आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोणती कधीही रत्न रत्न वापरताना, रत्न घेताना हे जाणकार व्यक्तीला, ज्योतिषांना कुंडली आपली दाखवून नंतरच रत्न घ्यायचं आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टींमधलं काही कळत असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता, अन्यथा जे ज्योतिषी आहेत त्यांना विचारूनच तुम्ही जे आहे रत्न धारण केलं पाहिजे, की नाहीतर त्याचे परिणाम वाईट होतात. तर मिथुन आणि कन्या राशी आहे, त्यांचा ग्रह जो आहे स्वामी ग्रह आहे तो बुध आहे. तर मिथुन आणि कन्या राशीचे जे लोक आहेत ते ह्या स्टोनचा वापर करू शकतात. पण मी पुन्हा एकदा सांगते की मिथुन आणि कन्या राशीचे लोक आहेत त्यांनी तुमचा बुध ग्रह बुध ग्रह म्हणजे एकतर मिथुन आणि कन्या राशीचा जो बुध आहे, बुधग्रहाची रास आहे त्यांच्या लग्नात असणार हे झालंच, तरी पण तुमचा जो बुध ग्रह आहे ते कोणत्या ग्रा घरामध्ये पडलेला आहे, अशुभ घरात की किंवा त्या ग्रहाबरोबर कोणी त्याचे श शत्रुग्रह तर नाहीत ना, हे सगळं पाहावं लागतं. तर स्टोन वापरताना, कोणताही रत्न वापरताना काळजीपूर्वक वापरायचं आहे.
तर धारण करण्याची पद्धत आपण आता बघूया. यासाठी निश्चित वेळ काळ नाही आहे. कॅलेंडरवरील कोणताही शुभ दिवस पाहून अमृत, शुभ, अभिजित किंवा लाभ मुहूर्त बघा, पंचांगामध्ये चौघडिया दिलेला असतो, तर तो चौघडिया शुभ मुहूर्त जे जे काढून असतो किंवा आपल्या का कॅलेंडरवर पण शुभ दिवस दिलेले असतात, पण त्याच्यामध्ये पूर्ण शुभ दिवसांमध्ये अमृत व अमृत मुहूर्त कोणता आहे किंवा शुभ मुहूर्त कोणता आहे किंवा अभिजित कोणता आहे. अभिजित मोस्टली बारा ते एक किंवा साडेबारा ते दीड असा असतो, तुम्हाला बघून घ्यावं लागेल. तर शुभ दिवस पाहून अमृत, शुभ, अभिजित किंवा लाभ मुहूर्तावर धारण करावा. रत्नजागृतीसाठी पंचमहाभूतांचा मंत्र म्हणून अभिषेक करावा. तर इथे पंचमहाभूतांचा मंत्र म्हणजे वायुतत्वाचा मंत्र मी इथे दिलेला आहे, कारण इथे अनाहत चक्राबद्दल उल्लेख आलेला आहे. हृदय चक्र म्हणजेच अनाहत चक्र, अनाहत चक्रचा रंग हिरवा आहे असं म्हणतात, म्हणून अनाहत चक्र बॅलन्स करण्यासाठी किंवा ॲक्टिवेट करण्यासाठी हिरव्या रंगाचा स्टोन वापरला जातो. तर मी मंत्र दिला आहे, ओम जगत प्राणाय विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो वायू प्रचोदयात. तर हा वायू गायत्री मंत्र आहे, तुम्ही ओळखलं असेल, हा वायू गायत्री मंत्र आहे. ओम जगत प्राणाय विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो वायू प्रचोदयात. तर आता काही जे मंत्र मी बघितले ते इथे पवनपुत्राय विद्महे असं येतं, पण पवनपुत्र म्हणजे हनुमंत होतं, तर हनुमंताचा इथे काही संबंध नाही. ओम मग तो हनुमंताचा मंत्र होईल. आपल्याला वायुदेव, वायूची देवता, जो वायुदेव आहे म्हणजे पंचतत्व आहे आपली, पृथ्वी, जल, नंतर अग्नी, वायू आणि आकाश, त्यापैकी जी वायुदेवता आहे तर वायुदेवतेचा आपल्याला मंत्र हवा आहे, कारण अनाहत चक्र हे वायुतत्वाशी संबंधित आहे. तर अनाहत चक्रा अनाहत चक्र बॅलन्स करण्यासाठी, जागृत करण्यासाठी तुम्ही या वायू गायत्री मंत्राचा उपयोग करू शकता. पंचभूतांचे जे मंत्र आहे त्या मंत्रांचा तुम्ही तुम्ही जे मंत्र लंग, बंग, शंग हे सगळे यंग हे जे सगळे तुम्ही ती चक्र जागृत करण्यासाठी तुम्ही हे जे मंत्र वापरता त्याऐवजी तुम्ही पंचमहाभूतांचे मंत्र वापरले तरी चालणार आहेत. तर ओम जगत प्राणाय विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो वायू प्रचोदयात हा वायुतत्वाचा अनाहत चक्रासाठी मी मंत्र सांगते आहे. आणि शिवाय हा स्टोन, हा जो स्टोन आहे तो प्रभावित करण्यासाठी, त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी जो आहे की ह्या मंत्राने तुम्ही त्या स्टोनवर अभिषेक करू शकता. त्याला समोर ठेवून पा पा त्याच्यावर आपण पळीने पाणी घालतो त्याप्रमाणे तो अभिमंत्रित करू शकता. तर त्या स्टोनची शक्ती जागृत होईल आणि नंतर तुम्ही तो जिथं जसा वापरायचा तसा वापरू शकता. किंवा स्टोनची बनवलेली अंगठी किंवा कोणतीही गोष्ट तुम्ही हे ताम्हणामध्ये ठेवून पळीने त्याच्यावर पाण्याचा अभिषेक करू शकता. आणि अभिषेक करताना ओम जगत प्राणाय विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो वायू प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि असे केल्याने ती जी वस्तू आहे, ते जे रत्न आहे किंवा तो जो दागिना आहे तो त्याच्यामधला जो स्टोन आहे तो अभिमंत्रित होईल आणि त्यानंतर तो धारण करायचा आहे. पण पण फक्त तुम्ही शुभ दिवशी ते हे करायचं आहे किंवा शुभ दिवशी शुभ मुहूर्तावर पंचांगात मिळतो किंवा जर तुमच्याकडे ॲप असेल ज्योतिषशास्त्रासंबंधी तर त्याच्यामध्ये चौघडी या मुहूर्त मिळतात, तर ते बघून तुम्हाला ही हे जे ही जी क्रिया आहे, हे जे काम आहे, हे करायचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता हे स्टोन दाखवणार आहे, ते स्टोन कसे असतात. तर मी ऑलरेडी काढून ठेवलेले नाही आहेत, पण तर मी तुम्हाला दाखवते हे स्टोन कसे असतात. बघा मित्रांनो, हा जो पहिला स्टोन आहे तर ग्रीन ॲव्हेंच्युरिन हा स्टोन असा असतो आणि हे हे गोटे आहेत. तर हे गोटे असे हिरव्या रंगाचे असतात, वेगवेगळ्या शेडमध्ये उपलब्ध असतात ग्रीन ॲव्हेंच्युरिन स्टोन. नंतर हे बघा, हे त्याचं लॉकेट अतिशय सुंदर लॉकेट बनवलेलं आहे ग्रीन ॲव्हेंच्युरिन स्टोनचं, ग्रीन ॲव्हेंच्युरिन स्टोनपासून. तर अशा प्रकारे हे लॉकेट आहे. तर अशाच प्रकारले कानातले, नंतर गळ्यांमध्ये जे हार असतात, नेकलेस असतात, त्याच्यामध्ये हे स्टोन वेगवेगळ्या आकारामध्ये बसवले जातात. ही बघा, ही स्टोनची माळा अतिशय सुंदर ग्रीन कलरच्या स्टोनची माळा आहे, अतिशय सुंदर. आणि हे ब्रेसलेट. तर ही पाच चित्र मी काढून ठेवलेली होती. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे नक्की सांगायचं आहे, कमेंट करायला विसरू नका. आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढचा आपला स्टोन असेल लार्ज वन, तर पुढचा जो एपिसोड आहे तो बघायला विसरू नका. धन्यवाद.